सुटला.
हो. अतिशय सुंदर आणि बाजीनं शेवटच्या क्षणाला एक एक खिंड. फायनल 6चा निघालाय. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी जय भवानी प्रसन्न सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवर. या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती उभ्या राहिलेल्या बाजीनानाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच अण्णा सेठ घाडगे पाचवड यांचा जलवा पाहिला आणि त्याच्याबरोबर जय पराजय ग्रुप नाशिक यांचा तांडव पळाला. सुंदर गाडी पळवली बाजी ड्रायव्हरनी, गाडी फायनलला पात्र.
बापू, बापू घ्या शेवटचा सेमी या मैदानातला सातवा घ्या लावून. अय, गाड्या सोडून येणार माग, गाड्या वळेत या बाहेर ना.